नेहमीचीच बॉयलर कोंबडी न वापरता आज मी इथे गावठी कोंबडी वापरून बनवलेलं आहे एकदम चटपटीत आणि टेस्टी असं चिकन सुक्का आणि त्याचबरोबर बनवलेलं आहे अळणी रस्सा किंवा चिकनचं सूप, जे टेस्टी तर आहेच पण त्याचबरोबर बॉयलर कोंबडीपेक्षा जास्त हेल्दी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक गावठी कोंबडी घेतली होती आणि वजनी प्रमाणात हे 900 ग्रॅम एवढं चिकन आहे. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 2 ते 2.5 चमचे इथे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आणि हे चांगलं मी चिकनला चोळून लावून घेतलं आणि आता अर्धा ते पाऊण तास आपण ते मॅरिनेशनला बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण वाटप बनवून घेऊया. तर ह्यासाठी इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले, त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलं आणि ते सुद्धा सोलून बारीक चिरून घेतलं, अर्धी वाटी सुकं खोबरं तिथे मी किसून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि आपल्या सर्वात पहिलं सुकं खोबरं चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियमवर ठेवून तुम्ही बघू शकता छान असं खमंग हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा खसखस आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आता आपण थोडेसे परतून घ्यायचे आहेत. त्यामध्येच मी 1 चमचा इथे घेतलेले आहे बडीशोप आणि हे सगळं चांगलं याच्यामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण या खोबऱ्यावर घालूया. आता त्याच पॅनमध्ये मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि आपण जे कांदे चिरून ठेवले होते ते आणि आलं आणि लसूण ह्यामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. सतत परतत राहत कांदा अगदी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मीठभर घातली आणि तीसुद्धा चांगली परतून घेतली. आता खोबरं आणि मसाल्याचं जे मिश्रण होतं ते सुद्धा या कांद्यामध्ये घातलं आणि व्यवस्थित एकत्र करून एखाद मिनटं चांगलं परतून घेतलं. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि चांगलं कोमट होऊ देऊया. आता हा मसाला चांगला कोमट झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व एकत्र घालूयात. 1 चमचा इथे मी गरम मसाला पावडर घेतलेली आहे आणि गरम मसाला कसा बनवायचा ह्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. तर यामध्ये थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे, म्हणजे वाटप अगदी छान मिळून येईल आणि छान असं वाटलं जाईल. आणि आता आपलं वाटप बघा तुम्ही, छान असं हे वाटप तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, रेग्युलर बॉयलर चिकन जे असतं ना ते आपण रेग्युलर करीमध्येच आपण चांगलं शिजवू शकतो, पण हे जे गावठी चिकन आहे ना त्याचं सूपही छान लागतं. त्यामुळे त्याचं सूप बनवण्यासाठी आणि चिकन छान शिजून येण्यासाठी म्हणून आपण सुरुवातीला हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यावर थोडासा कांदा परतला आणि आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते या तेलावर सुरुवातीला 2-1 मिनटं चांगलं परतून घेतलं. आणि आता आपण ते झाकूया आणि त्या झाकणावर थोडंसं पाणी घालूया आणि थोडंसं अगदी गॅस मीडियम ते लो ठेवून त्या पाण्याची अशी वाफ वर येईपर्यंत ते चांगलं शिजू दिलं. साधारण एक 3 ते 4 मिनटं लागतात त्यासाठी. आता हे वरचं झाकण काढूया आणि चिकन थोडंसं परतून घेऊया. चिकननी स्वतःचंच असं आपलं एक पाणी सोडलेलं आहे आणि आता आपलं जे ताटावरचं जे गरम पाणी होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे.
आणि पुन्हा मिक्स करून थोडंसं पुन्हा त्याच्यावर पाणी घालूया ताटावर आणि पुन्हा थोडा वेळ ते शिजू देऊया. असं फक्त मी 2 वेळा केलेलं आहे. पुन्हासुद्धा पाण्यावर तुम्ही बघू शकता वाफ आलेली आहे. ते पाणी मी ह्यामध्ये घातलं आणि पुन्हा हे चांगलं मिक्स केलं आणि ह्यामध्ये आता आपल्याला सूप थोडं जास्त हवं म्हणून एखाद ग्लास मी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण हे झाकून व्यवस्थित 15 ते 20 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. कारण काय असतं, हे जे देशी चिकन आहे, जेव्हा हे गावठी चिकन आहे ना, ते रस्स्यामध्ये पटकन शिजत नाही, त्यामुळे हे नेहमी वेगळं शिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान असं त्याचं सूपही मिळतं आणि त्याचबरोबर आपलं चिकनहीसुद्धा छान असं शिजलेलं असतं. तर तुम्ही बघू शकता एक 15 ते 20 मिनिटांनी मी ते चिकनचा गॅस बंद केला आणि चिकन अगदी छान शिजलेलं आहे आणि आपलं हे चिकनचं सूपही तयार आहे. आता आपण चिकन सुक्का बनवायचं आहे, त्यासाठी कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये मी घातलं तमालपत्र 2 आणि एक एकदम लहान आकाराचा कांदा बारीक चिरून ह्यामध्ये घातलेला आहे. आणि आता हे चांगलं परतून घेतलं. त्यानंतर इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, ज्यामुळे अगदी छान असा रंग येतो. आता आपण जे वाटप बनवलं होतं ते वाटपसुद्धा ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व करताना मी ना गॅस थोडासा बारीक ठेवलेला आहे आता आणि व्यवस्थित आता हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व वाटप मी यामध्ये घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा हे मसाला परतून झाला की ह्यामध्ये मी चवीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे. तर इथे मी 2 टीस्पून 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट जे आहे ना ते तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हा सर्व मसाला मी थोडासा परतून घेतला आणि त्यानंतर आपण जे चिकन शिजवलेलं होतं ते चिकन ह्यामध्ये घातलेलं आहे. तर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. चिकनचे तुकडे जे आहेत ना ते तुटले नाही पाहिजेत. आणि आपण जो मगाशी अळणी रस्सा ठेवला होता, तो जो सूप ठेवलं होतं त्यातलं थोडंसं सूप कपभर मी ह्यामध्ये घातलेलं आहे. नॉर्मल पाण्यापेक्षा जर का तुम्ही हे वाटपाचं पाणी आणि जर का हे अळणी रस्सातलं पाणी घातलं ना तर अगदी छान अशी चव येईल. आणि आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपण सुरुवातीला मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ वापरलं होतं, त्यामुळे ह्या वेळेला मीठ टाकताना व्यवस्थित असं टेस्ट करून मगच मीठ घाला. आता आपण हे झाकून चांगलं 10 ते 15 मिनटं व्यवस्थित असं त्या मसाल्यांमध्ये मीडियम ते लो फ्लेमवर चांगलं शिजू देऊया. 15 ते 20 मिनिटांनी तुम्ही बघू शकता अगदी छान असं बाजूने तेल सुटलेलं आहे आणि अगदी छान असा हा मसालासुद्धा छान शिजलेला आहे त्या चिकनमध्ये. तर आपलं हे चिकन सुक्का तयार झालेलं आहे. वरून अगदी छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि तयार आहे आपलं गावठी कोंबडीचं एकदम चटपटीत असं चिकनचं सुक्कं, त्याचबरोबर एकदम हेल्दी असं अळणी रस्सा किंवा चिकन सूप. तर ह्याबरोबर चपाती गरमागरम किंवा भाकरी किंवा घावणेसुद्धा अगदी छान लागतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत bye bye, thank you very much.